बघा कसला नर आहे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माझ्या खांद्यावर बघा काय आहे. आणि आता चाललो आहे गर्दी लावायला. सध्या तर श्रावण महिना चालू आहे, पण काय करायचा, तयारी गणपतीची, तर म्हणून बोललो आज टाईम भेटला, आज संडे आहे आणि बोललो आज लावून बघूया, ट्रॅप करू ना बघूया आपण की काय आपल्याला खेकडी भेटतात काय. आणि तसं वातावरण झालं आहे पावसाचं आहे बघा, आलाच पाऊस, थोडीशी उकील झाली, चार पाच दिवस पाऊस नव्हता. हे बघा इकडे पुढे दोन आणि मागे दोन, अशा एका काठीव घेऊन आलो आहे मी. तर पाऊस आला तर आपली गर्दी वाहून जातील. तरी व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका सबस्क्राईब करायला, आणि बेल आयकॉन ऑन करा, सगळ्या व्हिडिओ आपल्याला तुम्हाला बघायला मिळतील. तर बघूया उद्या सकाळी काढायची आणि आज संध्याकाळी आता मी आलो आहे लावायला. आणि हे बघा नदीवर आलो आहे, नदीवर आलो आहे तो पहिलाच एक आपल्याला तिथे खाली लावायचा आहे. इकडे नदी आहे आणि तेव्हा बघा डोंगर दिसतोय. पावसाचं वातावरणच झालं आहे. तर खूप दिवस आपली व्हिडिओ नव्हती, मी म्हटलो चला काहीतरी आज संडे आहे, काहीतरी करमणूक करूया. तर बोललो खेडला गेलेलो, खेडला गेलो तर थोडी वेस्टेज आणलेली, चिकनची वेस्टेज, तर ती बोललो थोडी लावूया. तर मित्रांनो डायरेक्ट आपण नदीत जाऊन व्हिडिओ चालू करूया आणि तुम्हाला उद्या बघायला भेटतील. म्हणजे आज संडे आहे, आज तारीख आहे दहा तारीख आहे आणि दहा तारखेला लावलेत आणि उद्या अकराला सकाळी येऊन काढायचे आहेत. कोण यायचे आधी ते पण, कोण रात्रीत येणार नाही, पाऊस पडतो म्हणजे कोण येणार नाही, एवढा पाऊस नाही पडत. तर वाहलात एकदम पाणी कमी आहे. तर आपण चला लावूया, कशी लावतो ते व्हिडिओमध्ये नक्की बघा. मित्रांनो आपला दुसरा तिसरा ट्रॅप लावलेला आहे, हा बघा बरणीचा इथे लावलेला आहे, बघू शकता. तर इथनं ढव आहे पुरा, ह्या ढवाला खेकडा जर जेवढा एवढा असेल तेवढा ह्या बरणीत जाईल, कारण आतमध्ये वेस्टेज खाना टाकलेला आहे त्यांना. हे बघा तर अशा प्रकारे आपण बरणी लावलेली आहे पाण्यात. बघूया उद्या सकाळी आपल्याला किती खेकडे भेटतात. आता एक राहिला आहे, मी खाली एक तिकडे एक लावला आहे आणि त्याच्या खाली एक अजून पहिलाच तो लावला. हा तिसरा आहे, तो जरा डेंजर होता लावायला दगड्या वगैरे, त्यामुळे जरा रिस्की झाला. आपण इकडूनच यायचं आहे, त्यामुळे एक काठी आपण इथेच ठेवूया, कारण काठीनं बांधायला आणायला लागतो. तर मित्रांनो चला आपण बनवूया आणि लवकरात घरी जाऊया. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुढे व्हिडिओ बघतच राहा, मज्जात मज्जा. तर मित्रांनो आपला चौथा गडदा रेडी झालेला आहे. हा कुठे लावायचा तो आपण बघूया. अशा चांगल्या ठिकाणी लावू जिथे खेकडी जास्त भेटतील. आणि की गर्दी आता पहिल्यासारखी भरून नाही भेटत म्हणा, पण आपण इथं थोड्या वरती लावूया, जेवढी काय असतील तेवढी खेकडी येतील. आणि हे बघा चवीनीचा झाड आहे, चवीनीचा केलबा आहे, केलबा. कुठे लावूया कुठे लावूया? ओके इथे लावूया. एवढ्यात काय असतील नसतील, ती जर समजा आलीत तर आलीत, नाही तर नाही. वरती लावूया मग, कारण दोन्ही दुसरीकडे पाणी जातोय. एवढ्यातला खेकडा सगळा येतो बाहेर. इथे वरती लावूया, झाडाला बांधाय पण भेटेल. ओके ओके इथं ठीक आहे.
मंडळी झाली आहे आपली चार गडदे लावून झालेत, पाचवा आणला नाही. हे बघा हा चौथा आहे, वातोलीलाच लावला.
मित्रांनो तीनच भेटलेत. तर पहिल्या ट्रॅपमध्ये बघा काय भेटलाय, तीन. हे बघा मित्रांनो, ह्याच्यात दोन चांगली जाडी आवलेत हा.
तर मित्रांनो आपण इथं ट्रॅप लावलेला आहे बघा, ऑलरेडी दोन काढलेत आणि हा तिसरा आहे आणि अजून एक वरती आहे. तर आपल्या ह्या ट्रॅपला काय आपल्याला भेटला आहे काय बघूया आपण. या ट्रॅपला पण आपल्याला दोन तीन भेटलेत. ह्याच्यामध्ये बघा किती आहेत. तर एक मोठा आहे आणि तीन बारकी बारकी आहेत. It's okay, no problem. तर आता ही आपण घेऊन जाऊया, वरती लावायची आहेत.
तर मित्रांनो
आपल्याला बघा किती भेटलेत, पिशवी भरले. घरी गेल्यावर दाखवतो आपल्या टपामध्ये काढून किती भेटले. तरी काम पच्चीस आहे आपला. मी आता वापस लावतोय आणि वापस उद्या सकाळी येईन, म्हणजे कसं संध्याकाळी याय नको, तर मी वापस लावतो. चला बघा कसला नर आहे. एवढी भेटली आज.